मुंडावळ्यांशिवाय महाराष्ट्रीयन लग्न पूर्णच होऊ शकत नाहीत, हो ना? आधी काय होतं, फुलांच्या मुंडावळ्या बांधल्या जायच्या, पण गेल्या काही वर्षात यातही खूप सुंदर डिझाईन्स यायला लागल्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मुंडावळ्यांच्या काही ट्रेंडी डिझाईन्स कोणत्या हे मी तुम्हाला सांगणार आहे. So yes, let's start. Number one, फुलांच्या मुंडावळ्या. आपण लग्नाची साडी घालणार आहोत, त्या साडीवरती कोणत्या मुंडावळ्या अधिक चांगल्या दिसतील हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. आता वेगवेगळ्या डिझाईन्सच्या मुंडावळ्या बाजारात आल्या असल्या तरीही फुलांच्या मुंडावळ्या बांधण्याचा ट्रेंड अजूनही कायम आहे. आणि यात फक्त पांढऱ्या फुलांच्या मुंडावळ्या नसून वेगवेगळे कलर्स आणि वेगवेगळ्या फुलांची डिझाईनसुद्धा अवेलेबल असते. जसं की झेंडू, अष्टर, मोगरा, निशिगंधा, गुलाब अशा अनेक फुलांच्या मुंडावळ्यांनाही अजूनही खूप मागणी आहे आणि या मुंडावळ्या सुंदरही दिसतात. इतकंच नाही तर रुईच्या फुलांच्या मुंडावळ्याही बाजारामध्ये मिळतात, ज्या दिसायला खूप अट्रॅक्टिव्ह आणि युनिक दिसतात. नंबर टू, मोत्याच्या मुंडावळ्या. महाराष्ट्रीयन लग्नात सर्वात जास्त वापरल्या जाणाऱ्या मुंडावळ्या म्हणजे मोत्यांच्या मुंडावळ्या. या बाजारात वीस रुपयांपासून मिळतात. यामध्ये सुद्धा अनेक डिझाईन्स उपलब्ध आहेत. पांढरे मोती, पिवळसर मोती, लाल आणि पिवळे मोती, पांढरे मोती आणि त्यांच्यासोबत वेगवेगळ्या कलर्सचं कॉम्बिनेशन अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या या मुंडावळ्या मिळतात. सो तुम्ही तुमच्या आवडीनुसार बाजारांमध्ये जाऊन या मुंडावळ्या सिलेक्ट करू शकता आणि त्यांना लग्नाच्या दिवशी परिधान करू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कपाळावरती अत्यंत परफेक्ट या मुंडावळ्या बसतात आणि तुमच्या कोणत्याही प्रकारच्या साडीवरती या सूटसुद्धा होतात, त्यामुळे यांची मागणी जास्त आहे. तुमच्या लग्नाच्या कपड्यांना मॅचिंग अशाही तुम्ही मुंडावळ्या निवडू शकता. नंबर थ्री, बाशिंग मुंडावळ्या. बऱ्याच महाराष्ट्रीयन घरांमध्ये रीतीनुसार बाशिंग बांधलं जातं. आता यामध्येही वेगवेगळ्या डिझाईन्स आल्या आहेत, पण या बाशिंग मुंडावळ्या डिझायनर साडीवरती उठून दिसत नाहीत. हल्ली डिझायनर साडीचा सुद्धा ट्रेंड आहे. या बाशिंग मुंडावळ्या ज्या आहेत त्या नऊवारी साडीवरती किंवा काठपदराच्या मराठमोळी साडीवरच छान दिसतात. पारंपरिक नथ आणि बाशिंग हे कॉम्बिनेशन खूपच सुंदर दिसतं. नंबर फोर, गोल्ड फिनिश मुंडावळ्या. बऱ्याच स्त्रियांना सोन्याच्या दागिन्यांची खूपच हौस असते, त्याचप्रमाणे लग्नातही सोन्याचे फिनिशिंग असणाऱ्या मुंडावळ्या असाव्यात असंही अनेकांना वाटतं. आणि यामध्ये अगदी तुम्हाला हव्या त्या किमतीपर्यंत बाजारामध्ये, अ, सोन्याच्या फिनिशिंगच्या मुंडावळ्या मिळतात. अगदी अडीचशे रुपयांपासून यांची सुरुवात आहे. अगदी एक ग्राम सोनं असणाऱ्या मुंडावळ्या देखील सोनाराकडे मिळतात. तुम्हालाही तुमच्या लग्नात अशा मुंडावळ्या हव्या असतील तर तुम्ही तुमच्या सोनाराकडून त्या बनवूनही घेऊ शकता. आपण जशा मंगळसूत्राच्या डिझाईन्स किंवा ठुशी डिझाईन सोनाराकडून बनवून घेतो ना, तसंच तुम्ही तुमच्या आवडीच्या डिझाईनच्या मुंडावळ्या सुद्धा बनवून घेऊ शकता. नंबर फाईव्ह, डिझायनर मुंडावळ्या. तुम्हाला त्याच त्याच मुंडावळ्या न घालता वेगळ्या डिझाईनच्या मुंडावळ्या घालायच्या असतील किंवा तुमच्या साडीच्या डिझाईनला मॅचिंग अशी मुंडावळी तुम्हाला हवी असेल तर हे जे ऑप्शन आहे ते तुमच्यासाठी बेस्ट आहे, कारण तुम्ही तुमच्या आवडीनुसार मुंडावळ्या ज्या आहेत त्या कस्टमाइजसुद्धा करून घेऊ शकता आणि तुम्हाला जशी डिझाईन आवडते त्या पद्धतीची डिझाईन तुम्ही बनवू शकता. इनफॅक्ट तुमच्या साडीची जी डिझाईन आहे तशीच मॅचिंग डिझाईन तुम्ही मुंडावळ्यांमध्ये सुद्धा बनवून घेऊ शकता. नंबर सिक्स, खड्यांच्या मुंडावळ्या. आजकाल ना बऱ्याच लग्नात खड्यांच्या किंवा सेमी प्रेशियस स्टोनच्या फॅन्सी मुंडावळ्याही पाहायला मिळतात. तुम्हाला रेग्युलर मुंडावळ्या नको हव्या असतील आणि खड्यांची आवड असेल तर हा ऑप्शन तुमच्यासाठी बेस्ट आहे आणि यांचा लुक जो आहे तो सुद्धा एकदमच सुंदर दिसतो. नंबर सेवन, रुईच्या फुलांच्या मुंडावळ्या. आता फुलांच्या वेगवेगळ्या मुंडावळ्यांबाबत तर आपण आधीच बोललोय आणि याबद्दल आपण जाणून सुद्धा घेतलंय, पण त्यातही खूपच अट्रॅक्टिव्ह दिसतात त्या रुईच्या फुलांच्या मुंडावळ्या. तुम्ही नवरी म्हणून या फुलांच्या मुंडावळ्या तुमच्या डोक्याला बांधल्या तर हा लुक जो आहे तो खूप युनिक दिसतो आणि सुंदर सुद्धा वाटतो. विशेषतः नऊवारी साड्यांवरती हे खूप सुंदर दिसतं. रुईच्या फुलांच्या मुंडावळ्या या खास हळदीच्या कार्यक्रमासाठी सुद्धा वापरल्या जातात. अशा पद्धतीने मुंडावळ्यांच्या वेगवेगळ्या युनिक आणि ट्रेंडी डिझाईन्स कोणत्या हे आज आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि पाहत रहा lokmat sakhi.